गुड मॉर्निंग मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये कल्याण स्टेशन येणार आहे आणि आम्ही महालक्ष्मी ट्रेन सोडणार आहोत. तसं तर गाडी पूर्ण प्रवास एकदम राईट टाईम सर्वीकडे चाललेली आहे. तर कल्याण स्टेशनला आपल्याला साधारण 10 मिनटं लेट आहे ट्रेन. तर पूर्ण स्टेशन ही राईट टाईम चालली आहे, एकदम व्यवस्थित चालली आहे गाडी. आणि पहिलीच फेरी गाडीची असल्यामुळे खूप छान आणि खूप क्लीन आणि खूप मस्त होती. सर्व बोगी नवीन होती. हा प्रवास आम्हाला खूप छान वाटला. तिरुपतीवरनं पण हीच ट्रेन होती कल्याणपर्यंत, कल्याणावरनं मुंबईपर्यंत परत ही ट्रेन केलेली आहे. उतरूया कल्याण स्टेशनमध्ये.
32 मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी AC जलद लोकल 5 ते 10 मिनिटे उशिराने धावत आहे.
आम्ही कल्याणला उतरलोय. झोप झोप पिलो. आता कल्याणहून आम्ही बसलोय नाशिककडे जाण्यासाठी. गाडी नंबर आहे 15945. चला तर मग भेटूया नाशिक रोड. फायनली मित्रांनो, आम्ही नाशिक रोडला पोहोचलेलो आहे. 2च मिनिटात ट्रेन थांबते. फायनली आम्ही रेल्वे स्टेशनला आलेलो आहे. 263 भुजबळ नॉलेज सिटी हिरावाडी मार्गे बस आम्हाला भेटलेली आहे. आता आम्ही जाणार आहोत हिरावाडी घरी. फायनली आमची पूर्ण ट्रिप झाली आहे. आता आम्ही हिरावाडीच्या बसमध्ये बसलोय.
तिरुपती ट्रिपचे एकूण खर्च आमचा हा 18,000 रुपये आहे. त्याच्यामध्ये train ticket, entry ticket, auto, राहणे खाणे हे सर्व इन्क्लुडिंग करून पर पर्सन आम्हाला 6-6 हजार रुपये आले. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट्स करा अँड सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.